अर्जुनने सायलीला नवीन फोन दिलेला असतो, त्या फोनने ती कुसुमताईला फोन करते. इथे कुसुमताई सायलीचा फोन बघून खूप खुश होते आणि म्हणते, झाली का माहेरची आठवण? इथे दोघीजणीच गप्पा मारत असतात. तेवढ्यातच सायलीला कळतं की मधुभाऊ घरी आहेत, कारण ते खोकत असतात. sayali विचारते, आज ते घरी आत्ता गेले नाही का पोलीस स्टेशनमध्ये? तेव्हा कुसुमताई म्हणते, जोशी वकिलांनी सांगितले जायची गरज नाही रोज रोज. इथे हे ऐकून sayali एकदम थक्क होते. ती म्हणते, असं कसं? मधुभाऊंना जामीन त्यावरच मिळाला आहे की ते रोज पोलीस स्टेशनमध्ये साईन करायला जातील म्हणून. इथे कुसुमताई म्हणते, पण जोशी वकिलांनी सांगितलं ना, काय करणार? ती म्हणते, ठीक आहे ठेव, मी arjun सरांना फोन करून विचारते हे असं चालतं का म्हणून. sayali लगेचच अर्जुनला फोन लावते. arjun आणि चैतन्य गाडीने जात असतात आणि arjun स्वतःच्या स्वतःच हसत असतो सायलींची आठवण काढून. तेवढ्यातच सायलीचा फोन येतो आणि तो म्हणतो, बायकोचा फोन, आणि एकदम लावतो तो फोन, चालू करतो गाडीमध्येच. इथे sayali म्हणते की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. arjun म्हणतो, मी सांगितलं तर मनावर घेतलं वाटतं, मला सारखा सारखा फोन करायचा. ती म्हणते, नाही, मला एक महत्त्वाचं बोलायचं आहे. मधुभाऊ आज साईन करायला गेले नाही, जोशी वकिलाने तसं त्यांना सांगितलं आहे, असं चालतं का हो? तेव्हा arjun एकदम डचकतो आणि चैतन्य पण. arjun सायलीला म्हणतो, असं चालणार नाही, जर का मधुभाऊनी असं केलं तर त्यांना परत अटक करतील. त्यांना सांग की रोज जायचं आहे पोलीस स्टेशनमध्ये साईन करायला आणि जोशी वकिलांनी असं का सांगितलं मला कळत नाही. तेव्हा ते दोघंजण फोन ठेवतात. sayali परत कुसुमताईला फोन करते. कुसुमताई स्वयंपाकघरात काम करत असते. ती म्हणते, बोल sayali, काय झालं? तेव्हा ती म्हणते की मधुभाऊंना आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये साईन करायला सांग, हे असं चालत नाही, नाही तर त्यांना अटक होईल. इथे कुसुमताई म्हणते, अगं पण जोशी वकिलांनी सांगितलं ना तसं. ती म्हणते, नाही, त्यांनी खोटं सांगितलं आहे. कुसुमताई सायलीला म्हणते, तुला माहिती आहे ना मधुभाऊ किती हट्टी आहेत आणि ते जोशी वकिलांचंच ऐकतात. तेव्हा sayali तिला एक आयडिया देते आणि सांगते, हे सगळं जोशी वकिलांनी सांगितलं म्हणूनच सांग, आणि ते जर का म्हणले की त्यांना फोन करून विचारतो तर तूच फोन कर आणि फक्त एवढंच विचार की तुम्ही जे पोलीस स्टेशनबाबत सांगितलं आहे ते बरोबर आहे ना. ती म्हणते, ठीक आहे, मी प्रयत्न करते. आणि कुसुम मधुभाऊंकडे येते आणि म्हणते, आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन साईन करायचं आहे, चला चला लवकर. मधुभाऊ म्हणतात, असं कसं, त्यांनी जोशी वकिलांनी सांगितलं ना नाही म्हणून. तेव्हा कुसुमताई सायलीने जी आयडिया सांगितली ते तसंच करते आणि सांगते, जोशी वकिलांचाच फोन आला होता. मधुभाऊ म्हणतात, पण मला नाही आला. तेव्हा कुसुम म्हणते की तुमचा फोन लागत नव्हता त्यामुळे त्यांनी मला केला आहे. ते इथे मधुभाऊ म्हणतात, थांब फोन कर त्यांना आणि विचार. तेव्हा कुसुमताई म्हणते, थांबा थांबा मीच लावते म्हणून ती लावते. इथे मधुभाऊ म्हणतात स्पीकरवर ठेव, ती स्पीकरवर ठेवते आणि सायलीने जसं सांगितलं असतं तसंच विचारते की तुम्ही पोलीस स्टेशनबाबत जे बोलला होतात ते खरं आहे ना? तेव्हा इथे जोशी वकिलांना वाटतं साईन नका करू म्हणून सांगितलं त्याबाबत विचारते, त्यामुळे ते म्हणतात हो हो ते बरोबर आहे म्हणून. आणि इथे मधुभाऊ काही बोलायला जाणार तेवढ्यातच कुसुम ताई फोन कट करून टाकते आणि म्हणते चला चला चला, आणि ती मधुभाऊंना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जाते साईन करायला. इकडे तन्वी आपला drama सुरू करते. इथे अश्विनला ती घोळात घेते, रडून काय दाखवते, इमोशनल काय होते आणि म्हणते मी एकटी पडली आहे, माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही आणि ती रडत असते, मला जगावंसं सुद्धा वाटत नाही. तेवढ्यातच अश्विन म्हणतो नाही नाही असं काही बोलू नकोस आणि तो लगेच तिचा हात पकडतो आणि जे तन्वीला हवं आहे तेच होतं. इथे तन्वी पण अश्विनसमोर आपली नाटकं सुरू करते. तिला कळतं की अश्विन नमतोय तिच्यासमोर आणि ती आपली नाटकं, आपला प्लॅन सुरू करते. इकडे sayali किचनमध्ये गोडाचा पदार्थ करत असते, एक मिठाई. इथे लांबून विमलताई म्हणते किती घमघमाट सुटला sayaliताई. तेव्हा sayali हसत असते. इथे विमल म्हणते तुम्ही जेव्हा पण कोणताही पदार्थ करता ना तेव्हा किचन एकदम दरवळतं त्या वासाने. तेव्हा sayali म्हणते मी मुद्दामूनच असा पदार्थ केला आहे जेणेकरून पूर्णा आजी खायला नक्की येतील आणि त्या दोघी खुश होतात हे ऐकून. इकडे arjun आणि चैतन्य जोशी वकिलांना जाब विचारायला येतात की त्यांनी मधुभाऊंना साईन करायला नकार का दिला आहे आणि रोज जायचं आहे त्यांना तर ते नाही का म्हणतायत, काय त्यांच्या मनात आहे हे जाणून घेण्यासाठी arjun आणि चैतन्य जोशी वकिलांकडे येतात. तर ते बघतात जोशी वकील कोणाशी तरी बोलतायत. इथे जोशी वकील पवार वकिलांबरोबर असतात, जो महिपत आणि साक्षीचा वकील असतो. पवार वकील गाडीत जाऊन बसतात आणि जोशी वकील बाहेर असतात कोणाशी तरी बोलत. arjun आणि चैतन्य बघतात की जोशी वकील कोणाशी तरी बोलतायत आणि ते दुरूनच ते सगळ्या गोष्टी ऐकत असतात. नंतर जोशी वकील पण गाडीत बसतात आणि arjun आणि चैतन्य त्यांच्या जवळ येणार बोलायला, तेवढ्यातच त्यांना दिसतं की साक्षी आणि महिपतचा वकील पवार पण त्यांच्याबरोबर आहे. हे बघून चैतन्य आणि अर्जुनला धक्काच बसतो. हे दोघंजणं एकत्र कसे? हा वकील तर साक्षी आणि महिपतचा आहे, मग जोशी वकील त्यांच्याबरोबर काय करतात? आणि ते मुद्दामूनच दूर उभं राहून या दोघांची गोष्टी ऐकत असतात, काय बोलतायत म्हणून. आणि तेवढ्यातच जोशी वकील आणि पवार वकिलांना फोन येतो महिपतचा आणि सांगतात की इकडे इकडे भेटायला या. आणि तसं ते दोघंजणं निघतात आणि इथे arjun चैतन्य म्हणतात हे कोणाला भेटायला चाललेत आणि कोण साहेब आहेत, आपल्याला पाठलाग करायला हवा, म्हणून ते दोघंही त्यांचा पाठलाग करतात. इथे sayali जे गोड पदार्थ बनवत असते त्याची मिठाई बनवते ड्रायफ्रूट्स वगैरे घालून आणि ती मिठाई मुद्दामून टेबलावर ठेवते जेणेकरून पूर्णा आजींना ते दिसेल आणि ती खाईल. तसंच होतं, पूर्णा आजी बाहेर येते, टेबलाजवळ ते मिठाई बघते आणि तिला एकदम असं वाटतं की खावं म्हणून आणि ती एक खाते, दुसरा पीस घेते आणि खाते आणि दुरून sayali बघून हसत असते. इथे पूर्णाजीला दिसते sayali. sayali म्हणते तुम्ही खाल्लं तरी हरकत नाही, त्याच्यात शुगर नाही आहे, त्याच्यात मी खजूर घातला आहे. इथे पूर्णाजी म्हणते चुकून खाल्ले 2 पीस, आता नाही आणि मला हे नको आहे. आणि sayaliला बोलून तिकडून निघून जाते. इकडे विमलताई sayaliजवळ येते आणि म्हणते पूर्णाजीचा राग नका मानू. sayali म्हणते त्या आजी आहेत माझ्या, त्यांचा राग कसा मानेन मी. इथे विमलताई म्हणते हो ना, इथे तन्वी आली असती तर खूप वाईट झालं असतं, तिच्या मनात कोणाबद्दलही प्रेम नाही आहे जसं तुमच्या मनात आहे, त्यामुळे बरं झालं तुम्ही या घरात सून म्हणून आलात. विमलताई जबरदस्ती sayaliला किचनमध्ये घेऊन येते आणि ती म्हणते सकाळपासून तुम्ही राबताय, मी तुमच्यासाठी चहा केला आहे, घ्या ना चहा.
आणि ती कपमध्ये ओतून देते चहा आणि sayali पिणारच तेवढ्यात कल्पना तिकडे येते आणि विमलला ओरडते, म्हणते मी लग्नापासून बघतेय तुला या मुलीचा खूप पुळका आहे म्हणून, विसरू नकोस, तू या घरात आहेस म्हणून तुला बर्दाश्त करतोय. इथे विमलताईला खूप वाईट वाटतं. sayali तो मग तसाच ठेवते आणि तिथून निघून जाते. इथे विमलताई निराश होऊन खालती बघत उभी असते. तन्वीच्या नाटकाला अश्विन भाळतो आणि तिला सांगतो, तू असं आत्महत्याचा प्रयत्न कधी करणार नाही, माझ्या बाबतीतही असं झालेलं, पण आपली माणसं असतात ना आपल्याजवळ, आपण त्यांचा विचार केला पाहिजे. इथे तन्वी म्हणते, कोण माणसं, काय अश्विन, मला काहीच कळत नाही आहे, कोणीच माझ्यावर प्रेम करत नाही आहे, किती नाटकं चालू असतात तिची. अश्विन म्हणतो, मी आहे, तुझे आई वडील आहेत, पूर्णा आजी आहे, आई बाबा आहेत, सगळेजण आहेत की. आणि ती मुद्दामून अश्विनचा हात हातात घेते आणि परत नंतर सोडते. तिची नाटकं अश्विनला समजत नाहीत, पण तिला जे हवं आहे ते मिळतं आहे. इथे arjun आणि चैतन्य हा विचार करत असतात की हा साहेब कोण आहे आणि ते त्या गाडीचा पाठलाग करतात ज्या गाडीनी पवार वकील आणि जोशी वकील जात असतात. प्रतिमा कॉफी घेऊन येते, एक रविराजना देते आणि एक स्वतः घेते. तेवढ्यातच तिकडे तन्वी येते आणि चिडलेली असते. ती आपली बॅग सोफ्यावर मारते. इथे रविराज म्हणतो, तू येणार होतीस एवढ्या लवकर माहिती नव्हतं. इथे प्रतिमा म्हणते, अगं तू सांगितलं असतंस तर मी तुझ्यासाठीही कॉफी केली असती, काही हरकत नाही, तू माझी कॉफी घे म्हणून. इथे तन्वी रागाने प्रतिमाकडे बघत असते आणि तिला ओरडते की तू कॉफी देण्याऐवजी मला विषच द्यायचं ना, माझं लग्न मोडलंस तेव्हा काही वाटलं नाही तुला. इथे रविराज म्हणतो, तन्वी काय बोलतीयस तू, आईशी बोलतीयस, ह्याचं भान ठेव. तन्वी प्रतिमाच्या हातनं कॉफीचा मग घेते आणि खालती फेकते. इथे रविराजला खूप राग येतो. तो म्हणतो, आईशी अशी वागली, सॉरी म्हण तिला. आणि ती रागाने तिथून तन्वी निघून जाते. हे रविराजला चालतंय, जे तमाशा तन्वी करते ते चालतंय, पण नंतर sayali आणि अर्जुनवर बोट दाखवायला काही मागे पुढे बघत नाही. स्वतःच्या मुलीचं बघायचं ना, जी खोटी आहे पण आता मानतोय ना तिला मुलगी, तिला कंट्रोलमध्ये ठेवता येत नाही, तिचं वागणं काहीही आहे ते खपवून घेतोय. इकडे arjun आणि चैतन्य पाठलाग करत असतात तेव्हा एका जागी येऊन ते थांबतात आणि बघतात की एका गाडीतून महिपत बाहेर निघालाय आणि तो जोशी वकील आणि पवार वकील ह्यांना भेटतोय. हे बघून arjun आणि चैतन्य एकदम चकित होतात की हे दोघंजणं महिपत बरोबर, म्हणजे हे दोघंजणं मिळालेले आहेत. जोशी वकील मुद्दामून मधुभाऊंना फसवतोय आणि ते सुद्धा महिपतचं सांगण्यावरून. ते दोघंजणं आश्चर्याने बघत असतात. महिपत जोशी वकील आणि पवार वकिलांना काहीतरी इन्स्ट्रक्शन्स देत असतो. इथे चैतन्य आणि arjun एकदम गडबडतात. महिपतच्या घरी पवार वकील आणि जोशी वकील दोघंही असतात. इथे महिपत जोशी वकिलांना म्हणतो, अजून पोलीस स्टेशनमधनं फोन कसा आला नाही? त्या मधुकर पाटलांनी काही साईन नाही केली आहे, मग फोन यायला हवा होता ना. जोशी वकील म्हणतात, येईल हो, तुम्ही काळजी नका करू. तेव्हा महिपत म्हणतो, मला काही ऐकायचं नाही, मी थांबू नाही शकत, तू स्वतःहून फोन कर पोलीस स्टेशनमध्ये. जेव्हा जोशी वकील पोलीस स्टेशनमध्ये फोन करतात त्यांना असं कळतं की मधुभाऊ पोलीस स्टेशनमध्ये येऊन साईन करून गेलेत. हे ऐकून जोशी वकील एकदम थक्क होतात.
इथे महिपत म्हणतो, तू सांगितलं होतंस ना, तू सांगितलं होतं ते काही त्यांनी केलं नाही, कसला वकील आहेस रे तू, आणि त्याला धमकावत असतो. इथे जोशी वकील घाबरून महिपतला सांगतो, थांबा थांबा, मी मधुभाऊंनाच फोन करतो, त्यांनी असं कसं केलं, मी जे सांगितलं ते ऐकलं का नाही म्हणून. इथे जोशी वकील मधुभाऊंना फोन करतो आणि तो फोन कुसुमताई घेते, कारण मधुभाऊ घरात नसतात म्हणून. इथे जोशी वकील म्हणतात, मधुभाऊ आहेत का? कुसुमताई म्हणते, ते बाहेर गेलेत आणि फोन विसरले आहेत, बोला ना काय झालं? तेव्हा इथे जोशी वकील म्हणतात, मी मधुभाऊंना सांगितलं होतं की पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नका, मी तशी परवानगी घेतली आहे, मग का गेले ते? इथे कुसुमताई पण छान उत्तर देते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे की ते गेलेत म्हणून की आणखीन काही? ते म्हणतात, नाही नाही, मला एवढंच विचारायचं होतं, मी तर एवढी परमिशन घेतली आहे ते वयस्कर आहेत म्हणून, पण का गेले मग ते? ती म्हणते, आम्हाला कन्फ्युजन झाला होता म्हणून तर फोन नाही का केलेला तुम्हाला, आम्हाला असं वाटलं तुम्ही म्हणलात जा म्हणून. ती पण गुंडाळते त्याला आणि ते दोघंजणही फोन ठेवून देतात. इथे महिपत खूप चिडलेला असतो. जोशी वकील पवार वकिलांना सांगतो, चला चला आपण इथून निघूया म्हणून, आणि हळूच चोरक्या डोळ्यांनी महिपतला बघत असतो. इथे पूर्णाजी दारात रांगोळी काढली आहे हे बघून खूप खुश होत असते. तिला खूप आनंद होतो की 7 ठिपक्यांची रांगोळी काढली आहे आणि तिला खूप आवडतं, ती खूप खुश होते हे बघून. तेवढ्यातच पाठीमागे sayali स्वयंपाक करत असते आणि तीही बघते की पूर्णाजी दारातली रांगोळी बघतायत म्हणून, तीही मुद्दामून हसत असते. पूर्णाजी विमलला बोलवते आणि कल्पनाला हाक मारून सांगते की माझं पाकीट घेऊन ये. विमलताई पूर्णाजीजवळ येतात आणि म्हणतात, काय झालं? पूर्णाजी विमलला सांगते, थांब. तेवढ्यातच कल्पना पूर्णाईचं पाकीट घेऊन येते. पूर्णाई त्या पाकिटामधनं काही पैसे काढते आणि विमलला सांगते, हे घे. ती म्हणते, हे कशाबद्दल? तर पूर्णाई म्हणते की हे बक्षीस आहे, तू जी बाहेर रांगोळी काढली आहेस ना त्याबद्दल. 7 ठिपक्यांची रांगोळी खूप छान झाली आहे, मला खूप आवडते हे बघायला. इथे विमलताई एकदम आश्चर्य होऊन बघते. कल्पना आणि पूर्णाजी खूप खुश असतात. विमलताई पूर्णाजीला सांगतात की अशी रांगोळी काढायला त्या व्यक्तीच्या अंगी कला लागते आणि ती आपल्या सायलीताईमध्ये आहे. आणि दोघीजणी कल्पना आणि पूर्णाजी एकदम आश्चर्याने बघायला लागतात. विमल म्हणते, ही रांगोळी मी नाही तर सायलीताईंनी काढली आहे. इथे पूर्णाजी आणि कल्पनाला धक्का बसतो. sayali हसते आणि म्हणते, पूर्णाजी तुमचा कौतुकाचे शब्द माझ्यापर्यंत पोचले. विमल ते पैसे परत देत असते तर पूर्णाजी म्हणते असू दे म्हणून, आणि पूर्णाजीला कळत नाही आता काय बोलावं.